बोला बोला बाळूमामाच्या
नावाने चांग भले.
चांग भलं. जय बाळू.
जय बाळूमामा. तर मित्रांनो, हे वारकरी मंडळी चालली बर का पंढरपुराला, देहू ते पंढरपूर तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात. ही आमच्या ठोंबरेवाडीची टीम पंधरा सोळा जणांची चालली आहे. तर माझ्या एका छोट्याशा गावातली ही पांडुरंगाची भक्त मित्रांनो चालली. तर धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर अगदी सर्व आपल्या प्रेक्षक मायबापांना माझ्याकडून आणि माझ्या या सर्व टीम कडून आणि वारकऱ्यांकडून रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी मित्रांनो. तर आजचा सुंदर असा ब्लॉग मित्रांनो, आणि आपण घर घरनं निघलोय आणि कानाडवाडी फाट्यावर आपले हे बाळूमामाचं मंदिर आहे. तर इथं दर्शन घेतलं आणि आता दौंड मध्ये जाणार आहे आपण. दौंड मधनं देहू मध्ये ट्रक मध्ये जाणार आहे. तर उद्या प्रस्थान आज हा आज आपल्या महाराजांचं प्रस्थान होणार आहे मित्रांनो. तर आज देहू मध्ये मुक्कामाला जायचंय. हा उद्यापासून आपला एकवीस दिवसाचा पंढरीच्या वाटेचा वारीचा प्रवास चालू.
तुला सकाळी नीट काढलंय का व्हिडिओ वैर आज वा- मला तरी ते अनुबाई नाही रे, अनुबाई
तर मित्रांनो आता मोरगाव मध्ये आलोय आपण. तर मोरगाव मध्ये आपल्या अष्टविनायक गणपती महाराजांचं दर्शन घ्यायचं म्हणजे इथूनच बर का, तिथं नाही जायचं. तर इथून हात जोडून आता उशीर झाल्यामुळं आता आपण मोरगावच्या चौकात आहे बर का.
उशीर झालाय, उशीर झालाय. हा
पांडुरंगाच्या आशीर्वादाने करमायला लय पाणी आहे का यंदा. दरसाल कोरडी ढण असती
हो टिपूक नाही बाबा, मला कळतंय असं पाणी मला यंदा दिसतंय या नदीला.
हो म्हण.
नाही तर अजिबात अं, पाणी टिपका दिसला नाही. देवाला पाणी आणा यायचो तेव्हा पाणी विहिरीतलं शिंदून यायचो, नदीला टिपका नसाय.
यंदा काय पाऊस लय झाला यंदा. तर मित्रांनो आता थांबतोय तर आजच्या पुरतं एवढंच बरं का.
परत येत.
तर इथून पुढं तुम्हाला आपल्या वारीचा प्रवास आणि देवाचं दर्शन महाराजांचं तुम्हाला दररोजच्या दररोज मी आपल्या युट्यूब युट्यूबच्या व्हिडिओच्या संदर्भातून पाहायला भेटेल मित्रांनो. तर आपल्या ज्याने कोणी बाबा सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी सबस्क्रायबर करा, लाईक शेअर सबस्क्रायबर नक्की करा बरं का. तर थांबतोय इथं, धन्यवाद.